शाहूपुरीत भर दिवसा घरफोडी करणारे तीन आंतरराज्य सराईत गुन्हेगार कोल्हापूर पोलिसांच्या जाळ्यात, 36 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. कोल्हापुरात शाहूपुरी परिसरातील घरफोडी प्रकरणात कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मोठी कारवाई करत तीन आंतरराज्य सराईत गुन्हेगारांना जेरबंद केले. या आरोपींकडून चोरीतील 250.76 ग्रॅम वजनाचे सोन्याचे व डायमंडचे दागिने, चारचाकी, दुचाकी वाहनं, गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल व हत्यारं असा एकूण 36,70,120 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. सदर घटना अशी की दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारच्या दरम्यान न्यू शाहूपुरीतील एका डॉक्टरांच्या बंद घराचा कडीकोयंडा उचकटून चोरट्यांनी घरात प्रवेश केला होता. घरातील कपाट फोडून सोन्याचे व डायमंडचे दागिने, मोबाईल फोन व रोकड असा एकूण 42,34,795 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास सुरू करता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. पावसामुळे तपासात अडचणी येऊनही पोलिसांनी अथक प्रयत्न करून आरोपींचा माग काढला. उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाला या तपासात महत्त्वाची माहिती मिळाली. सीसीटीव्ही व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास पुढे नेत पोलिसांनी कर्नाटकातील बेंगळुरू येथे 8 दिवस सापळा लावून दोन आरोपींना अटक केली. त्यानंतर चौकशीतून आणखी एका आरोपीचा सहभाग उघड झाला. आरोपींकडून 90.76 ग्रॅम सोन्याचे व डायमंडचे दागिने, 160 ग्रॅम दागिने, एक कार, एक दुचाकी व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली. ही मोटरसायकल पुण्यातील सांगवी येथून चोरीची असल्याचंही निष्पन्न झालंय. सोन्याचे व डायमंडचे दागिने 250.76 ग्रॅम, कार व दुचाकी वाहनं, चोरीत वापरलेली मोटरसायकल, इतर साहित्य असा एकूण 36,70,120 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे तसेच गुन्हे अन्वेषण व सायबर पथकातील पोलीस अंमलदारांनी ही कारवाई केली. कोल्हापूर पोलिसांच्या या कौशल्यपूर्ण कारवाईमुळे शाहूपुरीतील घरफोडी प्रकरण उघडकीस येत मोठ्या रकमेचा मुद्देमाल परत मिळालाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.